करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
रत्नागिरी सिंधुदुर्गचा खासदार हा महायुतीचाच असणार, चिन्ह महायुतीचंच असेल असा विश्वास भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केलाय. तर खासदार विनायक राऊत हे विकास करण्यात सपशेल अपयशी ठरलेत, त्यांचा पराभव निश्चित आहे. इथला खासदार हा मोदींना पाठिंबा देणारा असेल. विनायक राऊतांनी केवळ भाजपवर टीका करून बातम्या छापून आणल्या अशी खोचक टीका ॲडव्होकेट शेलार यांनी केली आहे.
महायुतीचा उमेदवार हा त्या ठिकाणी माननीय मोदीजींचाच समर्थक असेल आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने मोदीजींनाच जणू काही उमेदवार आहे असं समजून आम्ही कामाला लागलो आहोत. नाव आणि चिन्ह दोन्ही या आठवड्यात घोषित होईल असेल. मी बैठकीच्या अंतर्गतले कुठलेच विषय जाहीर वाच्यता करणं सोयीचं नाही आणि म्हणून त्याच्यावर मी काहीही कॉमेंट करणार नाही. तुमचं म्हणणं प्रश्न म्हणून बरोबर आहे. मतदार आणि कार्यकर्ता यांच्याकडे स्पष्ट उमेदवार हा निवडणुकीच्या आधी आलाच पाहिजे आणि तो येईलही. आणि म्हणून म्हटलं या सहा सात दिवसामध्येच उमेदवार घोषित होईल. आम्ही कामाला लागलेलो आहोत. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची अपेक्षा त्यांनी प्रदेश नेतृत्वाकडे अतिशय स्पष्टपणे या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी, कार्यकारिणीने, पदाधिकाऱ्यांनी मांडली आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे हा मतदारसंघ भाजपला मिळावा महायुतीमध्ये आणि राणेसाहेब उमेदवार असावेत ही कार्यकर्त्यांची इच्छा आहे. प्रदेशाकडे तशी इच्छा त्यांनी मांडलेली आहे. पण मी जसं म्हटलं, उमेदवार महायुतीचा असेल आणि तो या सहा सात दिवसात घोषित होईल. नाही, आमची रणनीती आहेच ना. राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, माननीय मोदीजींच्या मंत्रिमंडळातले वरिष्ठ मंत्री आहेत आणि त्यांनी जर या प्रचाराची धुरा स्वतः खांद्यावर घेतली आहे तर याच्यापेक्षा चांगली गोष्ट कुठली असू शकते. आणि विनायक राऊत यांचा पराभव करणं म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागामध्ये ज्या आमच्या मतदारांना अपेक्षित आणि अभिप्रेत असलेला विकास यापासून त्यांना वंचित राहायला लागला आहे, त्यावरचं उत्तर हे स्वतः राणेसाहेब इन फ्रंट पुढे येऊन महायुतीच्या वतीने, भाजपच्या वतीने लढतायत, बूथ बूथवर जात आहेत आणि त्याचा परिणाम आम्हाला चांगला दिसतोय. मतदारही स्वागत करतायत, आमचे कार्यकर्ते नेटाने कामाला लागले आहेत. मित्रपक्षांचे आमच्या महायुतीचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या गोष्टीतनं महायुतीचं होणारं वातावरण याचा फायदा होईल असं त्यांना दिसतंय. मला वाटतं की आता महायुतीचा उमेदवार हा सहा सात दिवसात घोषित होईल हे मी म्हटल्यानंतर त्याच्यानंतर कोण कोणाला कसं भेटतं याच्यावर मी काय भाष्य करणार?
साहेब, सिंधुदुर्ग रत्ना
अशी कुठलीही चर्चा नाही. महायुती एकत्र आहे, एकत्र राहील, एकत्र लढेल, एकत्र जिंकेल आणि विनायक राऊत यांचा पराभव नक्की होईल. आणि इथून माननीय मोदीजींच्या सरकारला भक्कम पाठिंबा देणारं एक खासदार निवडून जाईल.
पूर्वीच्या गोंधळ होतो असं वाटत.
मी म्हटलं तसं गोंधळ वगैरे नाही, वादविवाद नाही, विसंवाद नाही, चढाओढ नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाच्या बाबतीत मतं मांडण्याचा अधिकार आहेच ना. तो पक्षांतर्गत मांडला तर ते चूक आहे. आणि म्हणून मी कोण अन्य मित्रपक्षाची लोक आपापल्या पक्षात काय मांडतात यावर मी भाष्य करणं मला योग्य वाटत नाही. मी महायुतीचा कार्यकर्ता नेता जर असेल तर मी एवढंच अभिप्राय करेन की महायुतीचा इथून खासदार आला पाहिजे आणि मला सगळ्यांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. आणि या दोन्ही गोष्टींसाठी मी इथे आलो आहे.
पण साहेब,
असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीची परंपरा ज्यांना माहिती आहे त्यांना हे पूर्वीपासून माहिती आहे. आमच्याकडे उमेदवार घोषित करणारं जे बोर्ड असतं, जी समिती असते, जी कमिटी असते, ती केंद्रीय स्तरावरच असते. राज्यामध्ये स्थानिक स्तरावरून नावं घेतली जातात. महाराष्ट्राच्या कोर कमिटीमध्ये त्यावर चर्चा होते. महारा मी भाजपचं सांगतो आहे. आणि महाराष्ट्राच्या स्तरावर कोर कमिटीत चर्चा झाल्यावर त्यातली प्राधान्यक्रम किंवा प्राधान्य असलेली अशी नावं स्क्रीनिंग कमिटीकडे अध्यक्षांसमोर मांडली जातात. स्क्रीनिंग कमिटीवर दिल्लीत त्यावर चर्चा होते आणि त्यानंतर अंतिमतः आमचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यातच उमेदवार घोषित होतात. ही पद्धत पहिल्यापासून आहे. जागा कोणी कुठल्या लढवायच्या याबद्दल चर्चा दिल्लीपर्यंत जाऊ शकते. उमेदवार आमच्या मित्रपक्षांचे आम्ही ठरवत नाही, त्यासाठी दिल्लीला येण्याची गरज नाही. आणि त्याच्यातलं तुम्हाला म्हणे दिल्लीपर्यंत त्यांना नेण्याचा विषयच नाही.
आता एकनाथ
मला वाटतं अजून त्यांचा निर्णय त्यांनी घोषित केला आहे.
त्यांनी घोषित केलंय स्वतः आपण.
प्रक्रिया पूर्ण होऊ द्या. भारतीय जनता पार्टी हे मानतं की मोदी परिवार हा वाढला पाहिजे, मोदी परिवार वाढतोय आणि जो मोदी परिवारात येईल त्याचं स्वागत केलं जाईल. हे देवेंद्रजींनी स्वतः त्या ठिकाणी घोषित केलं आहे.
एकंदरीत
जे मुद्दा मांडला याच्यात भाजपचा काय दोष?
शिवसेना अखंडित, त्यावेळेला उद्धवजी म्हणाले मी शिवसैनिकांना मुख्यमंत्री करीन, झाले ते स्वतः. त्यांनी मतं आमच्याबरोबर मागितली, सरकारमध्ये गेले दुसरीकडे. हा होता राजकीय व्याभिचार. आता त्यांचा राजकीय व्याभिचार आणि त्यांचा कौटुंबिक स्वार्थ यामुळे आणि मग यापुढे मी माझ्या सुपुत्रालाच त्या ठिकाणी पुढे करीन, या त्यांच्या असलेल्या पुत्रप्रेमाची कहाणी, या तीन गोष्टीमुळे शिवसेना फुटली. एकनाथ शिंदेजी किंवा कुठल्याही शिवसैनिकाला योग्य स्थान दिलं असतं तर कदाचित शिवसेना फुटली नसती. यात भाजपचा काहीच दोष नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचंही तेच आहे, कधी येऊ, मग पुढे जाऊन येऊ, मग तुमच्याबरोबर युतीत सामील होऊ, अशी धरसोड वृत्तीचे संकेत हे शरदचंद्र पवार साहेबांनी दिले. आणि नंतर स्वतःचा राजकीय वारस मुलगी का खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये राजकीय वारस म्हणून काम करणारा नेता अजितदादा पवार यामध्ये संभ्रमावस्था झाल्यावर पवार साहेबांनी स्वतःच्या सुपुत्रीला, मुलीला त्या ठिकाणी निवडलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. काँग्रेस पक्षामध्ये तर शकला अगोदरच झाली होती. मला वाटतं या सगळ्यांमध्ये त्यांच्या अंतर्गत बजबजपुरीला, स्वार्थी भूमिकांना, धरसोड वृत्तीला आणि स्वतःच्या असलेल्या अहंकारी वृत्तीमुळे त्यांच्या झालेल्या शकलांना भारतीय जनता पार्टी जबाबदार असण्याचं काही कारणच नाही. त्याच्या मागे ईडी लागेल आणि ती लागलीच पाहिजे, ती एक स्वतंत्र यंत्रणा आहे. मला या गोष्टीचं आश्चर्य आहे, ज्याच्या मागे ईडीच्या नोटिसा, कारवाई जे काही सुरू झालं त्याच्यापैकी ऐंशी नव्वद टक्के लोक मी निर्दोष आहे असं म्हणत नाहीत. सगळ्यांची पत्र काढा, सगळ्यांची स्टेटमेंट काढा, ते म्हणतात आमच्या मागे राजकीय हेतुपोटी लावलेला आहे, याचा अर्थ मी दोषी आहे या अभिप्रेतावरच ते वाक्य वापरतायत. मी निर्दोष आहे, मी घाबरत नाही, अशी भूमिका घेतलेले पाच टक्के पण लोक नाहीत. आणि त्यामुळे त्यांना स्वतःलाच माहिती आहे ज्यांच्या मागे ईडी लागली त्यांना. आणि ईडीच्या विषयामध्ये ईडीचा कायदा काही मोदी सरकारने आणला नाही. ईडीच्या कारवायांना न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तपासावं लागतं, सिद्ध व्हावं लागतं, सिद्ध करून द्यावं लागतं. ते सर्व अधिकार ईडीच्या नोटीस किंवा आरोपी असलेल्यांना शंभर टक्के आहेत. ईडीच्या कारवायांपैकी माननीय मोदी साहेबांनी सांगितलं, देशातल्या ईडीच्या कारवाईपैकी केवळ तीन टक्के हे राजकीय जे लोक आहेत ती आहेत, बाकी सत्त्याण्णव टक्के अन्यही लोक आहेत. त्या सत्त्याण्णव टक्क्यांची कारवाई या तीन टक्क्यांच्या कोल्हेकुईमुळे थांबवून देशामध्ये भ्रष्टाचाराचा महामार्ग निर्माण करून द्यायचा अशी अपेक्षा त्यांची असेल तर देशातील नागरिकांना अपेक्षित नाही. देशातील नागरिकांनी मोदीजींना आणि मोदी सरकारला ना खाऊंगा ना खाने दूंगा या विषयावर मतदान केलं आहे आणि म्हणून ज्यांच्या कारवाई आहेत, मग कुठलेही असतील ते, तुमचा पुढचा प्रश्न असेल इकडे का तिकडे, कुठेही असतील त्यांना कारवाईंना समोर जावंच लागेल, न्यायालयासमोर जावंच लागेल. होती त्यावेळेला त्या पक्षाला ती चांगली वाटत नव्हती का? ती इथे आल्यावर त्यांना भ्रष्ट वाटायला लागली का? जे जे कोणी त्यांचा त्यांचा पक्ष सोडून इकडे आले त्यावेळेला काँग्रेसच्या नाना पटोलेंनी अशोक चव्हाण भ्रष्ट आहेत असं कधी म्हटलं होतं? कधी उद्धवजींनी त्यांचा पक्षात असेपर्यंत कोणीही नाव घ्या, त्या सगळ्यात जे सोडून आले त्यांना हे धुतल्या तांदळाचे तेच सांगत होते. त्यामुळे त्यांच्या भूमिका या दुटप्पीपणाच्या आहेत. स्वतःकडे असल्यावर बाब्या, दुसऱ्याकडे गेला की कार्टा, ह्या भूमिका विरोधी पक्षाच्या आहेत. लोकांना त्यातलं स्पष्ट दिसतंय, न्यायालयाच्या समोर निर्णय होत आहेत. मला असं वाटतं की याबद्दल ती सीट जर एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वातील शिवसेनेकडे आहे तर निर्णय त्यांनी घ्यायचा आहे. या बाबतीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी सार्वजनिक कुठे बोलल्याची माझ्याकडे माहिती नाही आणि बोलत असतील तर सार्वजनिक बोलण्याची गरज नाही. व्यक्तिगत स्तरावर किंवा पक्षात ते आपलं मत जरूर मांडू शकतात. माझ्यासहित देवेंद्रजी सगळे त्यांची मतं ऐकून घेऊ आणि युती म्हणून आणि महायुती म्हणून काही मित्रपक्षाला सांगायचं असेल तर ती सांगण्याची व्यवस्था एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, रामदास आठवले या स्तरावर आहे. त्यामुळे याच्या जाहीर वाच्याला स्थान नाही. मला वाटतं जर या सगळ्याचा परिणाम होणारच नसेल तर उबाठा गट घाबरतो कशाला? आम्ही तर स्पष्टच म्हटलंय, मोदी परिवार या देशाची एका अर्थाने सेवकांची फौज आहे. मोदी परिवार वाढला पाहिजे. त्याच्यामध्ये जो जो कोणी मोदी परिवारामध्ये येतोय आणि त्यातही विशेष करून विकसित भारताचं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचं स्वप्न राज ठाकरेजींनी युवकांच्या विषयावर, युवकांच्या भविष्यावर, विद्यार्थ्यांच्या नवीन नवीन शैक्षणिक व्यवस्था निर्माण करण्यावर त्यांनी नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला. मग याचं स्वागत करा करावंच लागेल की, आणि आम्ही करतोच की. तर जसा प्रत्येक मतदार हा त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तसं मोदी परिवारमध्ये येणारा प्रत्येक त्या ठिकाणी पक्ष या भूमिकेशी समर्थक असेल तर तो आम्हाला महत्त्वाचाच आहे, त्याचा उपयोगच आम्हाला होईल. मला वाटतं याचं पण थोडी भूमिका आपण समजून घेतली पाहिजे. ज्या वेळेला दोन तीन चार जे काही पक्ष लढतात त्यावेळेला महायुतीपुरता तर मी नक्की सांगेन की त्या जागेवर कुठला पक्ष निवडून येऊ शकतो याची एक चर्चा असते आणि मग त्या पक्षातला कोण उमेदवार निवडून येऊ शकतो हा दुसरा टप्पा असतो. आमच्याकडे या बाबतीतल्या चर्चांच्या राऊंड चालू आहेत, विसंवादाच्या नाहीत. एक दोन, याच्यामध्ये काही रणनीतीचा भाग असतो. समोरचा उमेदवार कोण येणार आहे, समोरचा पक्ष कोण येणार आहे, या आधारावर पण काही विचार करायचे करणं आवश्यक असतात, त्याचेही राऊंड चालू आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की कुठलाही उमेदवार दिरंगाईने घोषित होणार नाही, योग्य वेळेला घोषित होईल. भारतीय जनता पक्ष आणि या देशाचा मूड भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे याचा आहे. आणि म्हणून या विषयावर गजानन कीर्तिकरजी हे वरिष्ठ शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना काही म्हणायचं असेल तर जसं मी मगाशी भाजपच्या कार्यकर्त्यांच्या विषयात सांगितलं त्याच पद्धतीने मी त्यांना सूचना किंवा विनंती करू शकेन की त्यांनी पक्षात त्यांची मतं मांडावीत. त्यांचं हे व्यक्तिगत मत असेल, एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेचं हे मत आहे अशी माझी माहिती नाही. कुठला पक्ष लढला पाहिजे आणि मग कुठला उमेदवार लढला पाहिजे यांच्या चर्चा चालू असतात. आणि त्यामुळे त्या पद्धतीने इथे विनायक राऊतांचा पराभव अडीच लाखाने कोण करेल आणि पावणे तीन लाखाने कोण करेल, म्हणजे कोण म्हणजे कोण पक्ष, याची चर्चा चालू आहे.
नाही, पण याला
हा विषयच नाही आहे. त्या दोघांमधला हा संवाद असेल तर ते दोघंच त्यावर बोलू शकतील. मला याची पूर्ण माहिती असण्याचं कारण काय?
तो
मध्ये बाहेर आणि आतल्याचाच विषय असेल तर उद्धवजींना याची उत्तर द्यायला लागतील ना की सुषमा अंधारे कुठल्या, सुषमा अंधारे या शिवसेनेत कधी आल्या, त्या प्रियंका काय चतुर्वेदी या पक्षात कधी आल्या, अशी असंख्य नावं आम्ही सांगू की. तर दुसऱ्याला बोटं दाखवण्याआधी उद्धवजींनी चार बोटं त्यांच्याकडे येतात हे लक्षात घ्यावं. या देशात, राज्यात नाही, सगळ्यात अहंकारी कोणी नेता असेल तर उद्धव ठाकरेजी आहे. हे कधीच चुकत नाहीत, यांचं कधीच निर्णय चुकत नसतो, यांचंच सत नेहमी सत्य असतं. आणि त्यामुळे मी म्हणेन तेच, जसं ते मागे म्हणाले अरे काय औरंगाबादचं संभाजीनगर, मी म्हणतोय ना संभाजीनगर, अशाच पद्धतीने अहंकारांना जन्मलेलं नेतृत्व उद्धवजींचं आहे. आणि म्हणून उद्धवजींनी आम्हाला शिकवण्याच्या भानगडीत जाऊ नये. विषय असली आणि नकलीचा असेल तर तो विचारांचा आहे. बाळासाहेबांचा विचार हा त्यातला महत्त्वाचा विषय आहे. आणि म्हणून उत्तरच द्यायची असतील तर प्रश्न उद्धवजींकडे त्या विषयातले जास्त येतील आणि त्याची उत्तरं उद्धवजींना द्यावी लागतील. मुळामध्ये या सगळ्या गोष्टीला पार्श्वभूमी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चौदा आहे. आता त्या सगळ्या गोष्टी समोर येतात. पृथ्वीराज चव्हाण साहेब म्हणाले आमचं तर त्याच वेळेला चर्चा चालू होती. भारतीय जनता पक्ष हा युती धर्मावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी प्रामाणिकतेने भरोसा ठेवत होता उद्धवजींवर. बाळासाहेबांवर जेव्हा जेव्हा आम्ही प्रेम केलं, भरोसा ठेवला, त्याचा सन्मान आदर बाळासाहेबांनीही ठेवला आणि त्याचा फायदा आम्हा दोघांनाही झाला. आम्हाला माहितीच नव्हतं दोन हजार चौदालाही जे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की आमची चर्चा झाली, त्यावेळेला आमचा निर्णय होता. निवडणुका दोन हजार चौदालाही एकशे एक्कावन्न प्लस ही गोष्ट आदित्य ठाकरेंनी दिली. जेव्हा सीटा ठरल्या नव्हत्या कुणी किती लढायच्या, तेव्हा आदित्यजींना एकशे एक्कावन्न प्लस ही अहंकारातना घोषणा द्यायला लावली कोणी? आणि मग त्यातनं केलेला प्रचार तो आता मी सगळा मुद्दा मांडत नाही, चौदाचा मुद्दा येतो, कुठल्या फौजा आल्या, काय आल्या, कोणाचे बाप काढले, कोणाच्या पत्नी काढल्या, प्रत्येक भाषणामध्ये या पद्धतीचे खंजीर, गुप्ती, काय काय या अहंकारातनाच केवळ वागत राहिले. आणि म्हणून उद्धवजींचा आज जो पक्ष म्हणजे ओरिजिनल पक्ष, ओरिजिनल मी शिवसेना म्हणतोय, हे गेला हातातून. आमदार गेले, खासदार गेले. तुम्ही बघा, या जगामध्ये असं उदाहरण सापडणार नाही की ज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार, सत्तेत असलेले मंत्री हे पक्ष सोडायला तयार झाले. कधीतरी अहंकारातनं बाहेर पडून आत्मचिंतनाची उद्धवजींना गरज आहे, पण त्यांचा विचार त्यांनी करावा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या पराकोटीचे खालच्या पातळीवर जाऊन केलेली भाषणं, वक्तव्य, टोमणे हे संजय राऊत आणि उद्धवजींनी सुरू केले, हे त्यातलं दुर्दैव आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.